आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
ताकारी येथील सराफी दुकान फोडणाऱ्या चौघांना अटक, दहा पॉईंट तीस लाखाचा मुद्देमाल जप्त, सांगली एलसीबीची कारवाई. ताकारी येथील सराफी दुकानाची भिंत फोडून दागिने लंपास करणाऱ्या चौघांना अटक करण्यात आली आहे. यामध्ये सांगली जिल्ह्यातील तीन तर कोल्हापूर जिल्ह्यातील एकाचा समावेश आहे. एक संशयित पसार झाला आहे. त्यांच्याकडून दहा पॉईंट तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सांगली एलसीबीने ही कारवाई केली. प्रदीप हनुमंत थोरात वय छत्तीस, राहणार मळीभाग, बोरगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. गणेश उर्फ अजित शांताराम मागणगिरी वय तीस, राहणार सांगोले, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. सुरेश गंगाराम कोळी वय पंचवीस, राहणार गंजीमाळ, संभाजीनगर, कोल्हापूर, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. आकाश अंकुश सावंत वय तीस, राहणार लेंगरे, तालुका खानापूर, जिल्हा सांगली अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. राजकुमार भरत मछवे राहणार दरफळ, जिल्हा धाराशिव असे पसार झालेल्याचं नाव आहे. दिनांक बारा डिसेंबर रोजी वाळवा तालुक्यातील ताकारी येथील महालक्ष्मी ज्वेलर्स दुकानाची भिंत फोडून त्यातील सोन्या चांदीचे दागिने, रोकड लंपास करण्यात आल्याचे दिनांक तेरा रोजी निदर्शनास आले. यातील चोरट्यांना पकडण्यासाठी एलसीबीचे निरीक्षक संजीव झाडे यांनी सहाय्यक निरीक्षक जयदीप कळेकर यांचे पथक तयार केलं होतं. पथक चोरट्यांचा शोध घेत असताना चौघेजण दोन दुचाकीवरून चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी सांगलीवाडी येथील टोल नाक्यावर येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे कसून चौकशी केल्यावर त्यांनी ताकारी येथील सराफी दुकान फोडून दागिने चोरल्याची कबुली दिली. त्यांना अटक करून त्यांच्याकडून एकोणीस पॉईंट आठ ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, तीन किलो चारशे चाळीस ग्रॅम वजनाची निरनिराळ्या प्रकारचे चांदीचे दागिने, रोख रक्कम, दोन मोटरसायकल असा एकूण दहा पॉईंट तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यांना ईश्वरपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. एलसीबीचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे, सायबरचे पोलीस निरीक्षक संजय हरुगडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक जयदीप कळेकर, सायबरचे सहाय्यक निरीक्षक रुपाली बोबडे, संदीप पाटील, संदीप गुरव, अतुल माने, अरुण पाटील, मच्छिंद्र बर्डे, प्रकाश पाटील, उदयसिंह माळी, रणजित जाधव, सागर लवटे, नागेश खरात, सागर टिंगरे, शिवाजी शिद, प्रतीक्षा गुरव, अभिजित माळकर, सूरज थोरात, विनायक सुतार, पवन सदामते, संकेत कानडे, सायबर पोलीस ठाण्याकडील करण परदेशी, अभिजित पाटील, अजय पाटील, ईश्वरपूर पोलीस ठाण्याकडील दीपक गस्ते, विशाल पांगे यांच्या पथकाने ही कारवाई केली.